निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sangamner तालुक्यातील मांडवे बुद्रुक गावात एक मोठी घटना घडली आहे. तलाठी अप्पाची मध्यस्थी करताना पत्रकाराला लाचलुचपत विभागानं रंगेहात पकडलाय. खडी क्रेशर चालकाकडून 50,000ची लाच घेताना पत्रकारास अटक, तर तलाठी मात्र फरार झालाय. संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुक गावातील तलाठ्यानं एका स्थानिक वृत्तवाहिनीच्या पत्रकाराच्या मध्यस्थीनं लाच स्वीकारली आहे. क्रेशरमधील खडी वाहणाऱ्या गाडी मालकाकडून 50,000ची लाच घेतल्याचा खळबळजनक प्रकार घडल्यानं पत्रकारिता क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. बुधवारी दिनांक 16 एप्रिल 2025 रोजी मध्य रात्रीच्या दरम्यान 9च्या सुमारास मांडवे बुद्रुक गावातील मारुती मंदिरासमोर खडी क्रेशर चालकाकडून तब्बल 50,000 रुपये घेताना कथित पत्रकार रमजान नजीर शेख, वयवर्ष 28, राहणार मांडवे बुद्रुक, तालुका संगमनेर यास रंगेहात पकडलाय. लाचखोर तलाठी अक्षय बाबाजी ढोकळे, राहणार खडकवाडी, तालुका पारनेर हा मात्र फरार आहे. या दोघांवर नाशिक लाचलुचपत विभागानं कार्यवाही केली असून त्यांची संपत्ती, बँक खाते, घरझडती यासाठी पुढील प्रक्रिया सुरू केली आहे. यात घारगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक येथील उपनिरीक्षक एकनाथ पाटील यांच्या लाचलुचपत पथकानं ही धडाकेबाज कारवाई केली आहे. राहुरी येथील तक्रारदाराच्या खडी वाहतूक करण्याचा मोठा व्यवसाय आहे. काही दिवसांपासून याच मांडवे परिसरात याच तक्रारदाराची गाडी धरून महसूल विभागाकडून कार्यवाही करण्यात आलेली होती. मांडवे बुद्रुक, साकूर या भागात अधिक व्यवसाय असल्यामुळं तक्रारदार यांची खडीची गाडी नेहमी जाणार असल्यानं त्यांनी कार्यवाही होणार नाही या अपेक्षेने लाचखोर तलाठी अक्षय ढोकळे यांना विचारणा केली. त्या तलाठ्याने दर महिन्याला 40,000ची मागणी केली. आपण महसूल विभागाच्या परवानगी घेतली आहे, तसेच रॉयल्टी देखील भरली असल्याकारणानं दर महिन्याला पैसे कशासाठी द्यायचे असा सवाल केला. मात्र तलाठी अक्षय ढोकळे हा ऐकण्याच्या मनस्थितीत नसल्यानं त्यांनी तक्रारदाराकडे दर महिन्याला 40,000ची मागणी केली व आत्ता सध्या 50,000 रुपये देण्याची देखील मागणी केली. तक्रारदार यांनी महसूलच्या वारंवार मागणीला वैतागल्यानं त्यांनी थेट नाशिकलाच लाचलुचपत विभागाकडे तक्रार केली. त्यानंतर नाशिकचं पथक थेट मांडवे बुद्रुक येथे आलं आणि त्यांनी सापळा रचून ही मोठी कारवाई केली आहे. या घटनेमुळं पत्रकारिता क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. लोकशाहीचा मजबूत स्तंभ म्हणून पत्रकारिता क्षेत्राकडं बघितलं जातं, परंतु काही लोकांनी याच क्षेत्रात बाजार मांडल्यानं हे क्षेत्र देखील काही अंशी अशा काही लोकांमुळं बदनाम होत आहे. बाळशास्त्री जांभेकर यांचा वारसा असलेलं हे पत्रकारितेचं क्षेत्र बदनाम होत आहे. ज्याला पत्रकारितेमधील प माहीत नाही असे लोक पत्रकारितेकडे वळले. पत्रकारितेचा कुठलाही गंध नसलेले लोक आज फक्त पैसे कमवण्यासाठी या क्षेत्रात आलेले दिसून येत आहेत.
यावर सर्व दैनिक मीडिया, स्थानिक मीडिया यांनी दखल घेऊन योग्य माणूस आपला प्रतिनिधी म्हणून नेमला पाहिजे. म्हणजे या अशा व्यापारी अर्थप्रेमी लोकांपासून पत्रकारिता क्षेत्राला जो विळखा पडलाय त्याला अंकुश लागेल व पत्रकारिता क्षेत्र बदनामीपासून दूर राहील. Rajsatta news bureau, Sangamner. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. Mobile number 8208423324.